कोण नाचवतो यांना? कुणाच्या तालावर नाचतात या? हात कुणाचा, आवाज कुणाचा आणि कहाणी कुणाची? ही खेळणी नाहीत, या केवळ बाहुल्या नाहीत. ही आहे एक जिवंत कला, जी शतकानुशतकं माणसाच्या हातांनी, भावनांनी आणि आवाजाने श्वास घेते. ती कठपुतळी केवळ लाकडाच्या बाहुल्या नव्हे, तर ते आहे एका समृद्ध परंपरेच्या साक्षीदार, एक लोककला, जी राजस्थानच्या वाळवंटातून सुरू झाली आणि आजही जगभरातील लोकांना मंत्रमुग्ध करत आहे. या दोरींमध्ये अडकलेले केवळ रंगीत बाहुले नाहीत, तर त्यांच्यात जिवंत आहे ती संस्कृती, परंपरा आणि पुरातन कहाण्या. कधी शूर योद्ध्यांच्या गाथा सांगणाऱ्या, तर कधी समाजातील विसंगतीवर प्रकाश टाकणाऱ्या या कठपुतळ्या केवळ करमणुकीसाठी नाहीत, तर त्या आहेत एक आरसा समाजाचा, संस्कृतीचा आणि इतिहासाचा. नागौरच्या रणधुमाळीत अमरसिंह राठोड असोत की महाराष्ट्राची मलसुत्री बाहुली, प्रत्येक राज्यात या कलाप्रकारानं स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आंध्र प्रदेशाच्या थोलू बोम्मलता असो की केरळच्या टोलपाव कोथू, या बाहुल्या केवळ हलणाऱ्या खेळण्यांपुरत्या मर्यादित नाहीत, त्या आहेत लोकजीवनाच्या भावना, आशा, संघर्ष आणि विजयाचं प्रतिबिंब. आज कठपुतळी दिन. आपण या विस्मृतीत चाललेल्या कलाप्रकाराला पुन्हा नवसंजीवनी देऊया, त्यांचा आवाज पुन्हा बुलंद करूया, कारण कठपुतळ्या केवळ खेळणी नाहीत, त्या आहे आपल्या परंपरेची नाळ.